माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की या निवडणुकीच्या निमित्ताने एक सकारात्मक अजेंडा घेऊन आम्ही आपल्यामध्ये आलो. मी बघा माझ्या भाषणामध्ये कोणावर टीका करत नाही, कुठल्या पक्षाला उणं दुणं बोलत नाही, कुठल्या उमेदवाराला उणं दुणं बोलत नाही, कारण अशा प्रकारे उणं दुणं बोलण्याची वेळ त्यांच्यावर असते ज्यांच्याकडे काही कार्यक्रम नसतो. माझ्याकडे विकासाचा कार्यक्रम आहे, भारतीय जनता पार्टीकडे एक विकासाची ब्ल्यूप्रिंट आहे, शहरं कशी बदलली पाहिजेत या संदर्भात आपल्याकडे एक विचार आहे आणि ती शहरं बदलायची असतील तर जसं मी सांगितलं, लाखो कोटी रुपये मोदीजींच्या माध्यमातनं आणि भाजपच्या सरकारच्या माध्यमातनं आपल्यापर्यंत येणार. पण त्या ठिकाणी जर नगरपालिकेमध्ये भाजपचा अध्यक्ष नसेल तर त्या ठिकाणी त्या पैशाचं काय होईल हे आपण सांगू शकत नाही. कदाचित त्या ठिकाणी हे पैसे मुरले जातील आणि तुमची विकास कामं तुमच्यापर्यंत पोहोचणार नाहीत. पण भाजपचे अध्यक्ष असले तर ते चांगलंच काम करतील, पण एखाद वेळेस चूक केली तर त्यांचा कान धरायचा अधिकार आम्हाला असेल आणि त्यांचे कान धरून त्यांच्याकडनं योग्य काम हे मी असेल, पालकमंत्री असतील, आमदार असतील, आम्ही मिळून करून घेऊ. आणि म्हणूनच आपल्याला माझी विनंती आहे, येत्या निवडणुकीमध्ये आपण कमळाचं बटन दाबून अध्यक्ष आणि संपूर्ण नगरसेवक हे निवडून आणा. आपल्या शहराच्या परिवर्तनाकरता, आपल्या शहराला आधुनिक बनवण्याकरता आपण सगळे लक्ष घाला. आपल्याला कल्पना आहे, आम्ही दिलेली आश्वासनं पूर्ण करणारे लोक आहोत, कधी पळून जात नाही.
संपूर्ण संतनगरी रावेर म्हणजे नगरवासियांना माझा नमस्कार. आपल्याला माहिती आहे की आपल्या नगरपालिकेची निवडणूक उद्या म्हणजे दोन डिसेंबरला आहे आणि यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनाच्या अधिकृत उमेदवार आहेत, नगराध्यक्षपदाचे अधिकृत उमेदवार आहेत सौ संगीता महाजन आणि आपल्या सर्व नगरसेवक पदासाठी सुद्धा आपले उमेदवार उभे आहेत. माझी संपूर्ण नगरवासियांना विनंती आहे की आपण आमच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सौ संगीता महाजन आणि सर्व नगरसेवकांना आपण खूप चांगल्या मताने निवडून द्या. कमळ आणि धनुष्यबाण या निशाणीसमोर बटन दाबून आपण त्यांना निवडून द्या. बाकी विकासाची गॅरंटी तुम्हाला आम्ही देतो. शहराचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही हा शब्द आपल्याला देतो. धन्यवाद.